हर हर महादेव. सर्व शेतकरी बांधवांचं मी Shiv Rudra Natural Agro मध्ये मनापासून स्वागत करतो. आणि जो तुम्ही मला भरभरून पाठिंबा दिला, हे पंचतत्वांचं कार्य मला मी जे समजून सांगितलं त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आले. मी सर्व शेतकरी बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा एक साधक आणि पंचतत्वांच्या माध्यमातून मी पंचतत्वांचा आणि शेतीचा कसा डायरेक्ट संबंध आहे, मानवी आरोग्याचा कसा संबंध आहे हे समजून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हे ज्ञान माझं नाही, हे आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचं हे ज्ञान आहे आणि आपल्या ऋषीमुनींनी हे सगळं संशोधन करून ठेवलेलं आहे. आणि ह्याला तुम्ही प्राचीन विज्ञान असं म्हणलं तरी ते वावगं ठरणार नाही. हे सायन्स आहे, पूर्ण सगळं सायन्स आहे. जे अध्यात्म म्हणलं जातं हे पूर्ण एक विज्ञान आहे, एक सायन्स आहे. तर आज आपण भाग चार मध्ये बागेला ताण दे देणे, कशा पद्धतीनं ताण द्यायचा, परत बागेची छाटणी कशी आणि कधी करायची आणि लाकडावर किंवा खोडावर कळी कशी काढायची काळ्या जमिनीत आणि मुरमाड जमिनीत, ह्याच्यावर आपण अभ्यास करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ताण देताना आपली पद्धत थोडीशी चुकती. आपण ज्यावेळी बागेला ताण देतो, ताण देणे म्हणजे काय, तर ते वरचं अन्न काडीतलं, पानातलं, वरचं जे अन्न आहे ते सगळं अन्न खोडाकडं आणि मुळीकडं पाठवणं, हे हे ताण देण्यासाठी, म्हणजे ताण देण्याच्या पाठीमागचा हा मुख्य उद्देश असतो. नैसर्गिक नियमानुसार हा ताण देण्याची सध्याची पद्धत आहे. एक महिना ताणावर सोडलं, दोन महिने विश्रांती. विश्रांती निसर्गात आपण वनस्पतीला विश्रांती कधीही देऊ शकत नाही. निसर्गामध्ये आपण इंटरफिअर करतो, आपण निर्मिती आणि कुठलीही वस्तू गोष्ट नष्ट नाही करू शकत. निसर्गामध्ये मानव प्राणी फक्त मदत करू शकतो. मित्रांनो, ताण देणे, ताण देणे म्हणजे अन्नसाठा मुळीकडं आणि खोडाकडं साठवणे. ताण कधी दिला पाहिजे? तुमच्या जमिनीला वापसा आला, काळी जमीन असेल तर वापसा यायला वेळ लागतो, मुरमाड जमीन असेल तर वापसा लगेच येतो. का तर मुरमाड जमिनीमध्ये अग्नितत्व जास्त असतं, काळ्या जमिनीमध्ये किंवा माती असणाऱ्या जमिनीमध्ये अग्नितत्वाचं प्रमाण कमी राहतं.
मग ताण कधी दिला पाहिजे? तर ताण आपल्याला ज्यावेळी जमीन वापसा कंडिशनवर येईल त्या दिवसापासून आपण ताण दिला पाहिजे. तर ताण कसा बसतो, नैसर्गिकरित्या ताण कसा बसतो? ज्यावेळी कृष्ण पक्ष असतो म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर अमावस्ये अमावस्येपर्यंतचा कालावधी. मग पौर्णिमेला चंद्र पूर्णत्वाकडे जातो आणि पौर्णिमेनंतर चंद्र लहान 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 होत अमावस्येला चंद्र आपल्याला दिसत नाही. मग त्या पिरियडमध्ये काय होतं, वर पानाकडं काडीकडं जे काय अन्न आहे ते सगळं अन्न वनस्पती मुळीकडे पाठवायचं काम करते. कधी? कृष्ण पक्षामध्ये. म्हणजे आपण ताण कधी दिला पाहिजे? पौर्णिमेनंतर. आपण पौर्णिमेनंतर पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत आपला ताण बसला पाहिजे. मग काय होतं, अमावस्या झाल्यानंतर चंद्राची चंद्राची म्हणजे चंद्र उगवायला सुरुवात होते, म्हणजे चंद्राच्या कला वाढत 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 पौर्णिमेपर्यंत चंद्र पूर्णत्वाकडे जातो. ज्यावेळी चंद्र बाहेर निघायला सुरुवात होते अमावस्या झाल्यानंतर प्रतिपदेपासून, त्यावेळी त्या मुळीकडं खोडाकडं साठवलेलं अन्न ते सगळं वर पाठवलं जातं. आपला ताणाचा काय हेतू साध्य झाला का? मग अजिबात साध्य नाही झाला. मग तुम्ही म्हणसाल महाराज आपण पाणी नाही की सोडलं. अहो जर पाणी शंभर टक्के जर बंद झालं, वनस्पतीचं पाणी शंभर टक्के बंद झालं तर ती वनस्पती मरून जाणार ना. आणि हे पंधरा दिवस ताण बसला, हा पंधरा दिवसच ताण समजायचा. त्याच्या पुढचं म्हणजे अमावस्येपासून पुढं प्रतिपदेपासून पुढं सुरू की झालं ताण की हळूहळू ते मुळीकडचं खोडाकडचं अन्न वर पाठवायला सुरुवात होते. पाणी वनस्पती हवेतून शोषून घेते. मग हे अशा पद्धतीने आपण ताण द्यायचा प्रयत्न केला तर तो ताण बागेला यशस्वी होत नाही. उलट कार्य सुरू होतं. काय होतं, साठवलेलं अन्न वनस्पती स्वतःच्या वाढीसाठी वापरायला सुरुवात करते. ही क्रिया चालू असते आणि जलतत्व पूर्ण बंद नसतं. मग कृत्रिम ताण आपण कधी दिला पाहिजे तर फक्त ह्या पंधरा दिवसात. पंधरा दिवसात ताण नाही दिला आपण तर ते साठवलेलं अन्न खर्ची पडायला सुरुवात होते. पर्यायानं आपल्या झाडातलं स्टोरेज संपतं आणि मग कळी त्या उंदराच्या कानावर कळी निघते, त्या डाळिंबाच्या बागेच्या उंदराच्या कानासारखी कळी निघते. कळी मित्रांनो अंगठ्यापेक्षा जाड, अडीच ते तीन इंचाची बागेला कळी निघली पाहिजे. मग ते कधी कळी निघती तर आपलं स्टोरेज भरपूर जर झाडामध्ये तयार झालं मग कळी निघते. आता हे कळीचं सॉरी ते स्टोरेजचं लक्षात आलं. आता आपण छाटणीकडे जाऊया. आमोशाच्या दरम्यान किंवा अमावस्या झाल्यानंतर लगेच हे आपण छाटणी केली पाहिजे. मुरमाड जमिनीत काय केलं पाहिजे? मुरमाड जमिनीत कशी जरी छाटणी केली तर फारशी अडचण येत नाही, पण काळ्या जमिनीत हलकी छाटणी करणं करणं गरजेचं आहे. कारण काळ्या जमिनीत किंवा माती असणाऱ्या जमिनीत ताण लवकर, म्हणजे थोडक्यात ज्या जमिनीला ताण लवकर बसत नाही त्या जमिनीला हलकी छाटणी करणं गरजेचं आहे. हलकी छाटणी याचा अर्थ छोट्या छोट्या जास्त विस्तार न, म्हणजे मोठी काडी न मारता छोटी छोटी काडी आपण कट केली पाहिजे. नाहीतर काय होतंय, जलतत्व जास्त असल्यामुळे ते फुटी फुटायला सुरुवात होते आणि जास्त फुटी निघते. छाटणीचं कॅल्क्युलेशन लक्षात आलं, स्टोरेज पूर्ण झाले कृष्ण पक्षात अमावस्याच्या पिरियडमध्ये किंवा प्रतिपदेला छाटणी केली, पाणी सोडलं की बघा ना, अमावस्या झाली की प्रतिपदा आली की पंचमीपासून वनस्पती पूर्ण पदावर पूर्वपदावर येते. मग पंचमीपासून शुक्ल पक्षातल्या पंचमीपासून वरचं गुरुत्वाकर्षण सुरू होतं. मग मुळीकडं खोडाकडं साठवलेलं अन्न आहे ते वर खेचून घ्यायला सुरुवात होती पंधरा दिवस अमावस्येपर्यंत, परत सॉरी पौर्णिमेपर्यंत. अमावस्येपासून प्रति अमावस्येनंतर प्रतिपदा, तिथून पंचमी, पंचमीपासून अगदी पौर्णिमेपर्यंत ही प्रक्रिया वर खेचण्याची प्रक्रिया चालू राहते. ह्या पिरियडमध्ये आपल्याला कळी निघायला चांगली मदत होती. आता छाटणी पूर्ण झाली आपली, आपण पाणी सोडलं. मुरमाड जमिनीत लवकर कळी निघते, माती असणाऱ्या जमिनीत उशिरा कळी निघते. उशिरा म्हणजे काय, लवकर आणि उशिरा आणि दिवस ह्याच्यावर डिपेंड नसतं, सगळं वातावरणावर डिपेंड असतं. कळी निघणं कळी निघणं अग्नितत्व वाढलं, आपण काय म्हणतो ऊन चांगली पडली कळी निघते. अग्नितत्व जमिनीतलं वाढलं, वातावरणातलं अग्नितत्व वाढलं की कळी लगेचच निघते. कळी निघण्यासाठी ऊर्जेची गरज असते. ऊर्जा जलतत्वातून अग्नितत्वातून जास्त मिळत असते, म्हणून आपल्याला जलतत्वाबरोबर अग्नितत्व ही गरजेचं असतं. म्हणून अग्नितत्वाचा वापर त्या जमिनीत वेगवेगळ्या पद्धतीने वाढवण्यासाठी आपण शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत ह्याचा वापर करणं गरजेचं आहे अग्नि अग्नितत्व वाढवण्यासाठी. मग कळी पटकन निघते. तर मित्रांनो काय सांगितलं जातं म्हणजे सांगणाऱ्यांचं चुकीचं नाही, प्रत्येका प्रत्येक जण आपापल्या अनुभवानुसार बोलत असतो. साठ दिवसामध्ये कळी निघते, सत्तर दिवसामध्ये निघते, ऐंशी दिवसामध्ये निघते, नव्वद दिवसामध्ये निघते, त्याच्यानंतरच कळी निघत नाही असं अनेक जणांचं म्हणणं आहे की बाबा शंभर दिवस झाले किंवा दीडशे दिवस झाले असतील, काय काय दिवस झाले कळी निघत नाही. कळी काढणे कळी काढणे परी पानं परिपक्व झाली, पानं परिपक्व झाल्यानंतर जी कळी निघते ती कळी अतिशय स्ट्रॉंग असते.
मग काय झाडांचं बागेच बघा ना, तानावर सोडली ना अचानक जर पाऊस पडला तर कळी जी निघते ती कळी अगदी मोठी आणि लांब सडक निघते, स्ट्रोक छान असतो कळीचा. मग मी त्याच्यावर अभ्यास केला, बाबा ताण देऊन बागेला कळी निघत नाही, एवढी एवढी निघते त्या उंदराच्या कानासारखी. आणि तानावर सोडलेल्या बागेची कळी बघा ना तुम्ही, एकदम मोठी लांब सडक निघते. मग मी त्याच्यावर स्टडी सुरू केला, बाबा हे असं का घडतं. मग त्याच्यानंतर आणि कळी एवढ्याच दिवसात निघते, चौकीशिवाय कळी निघत नाही. मित्रांनो, मी फेसबुकला जे फोटो टाकले, जे मी व्हिडिओ टाकले किंवा माझ्या ज्या बागांना संजीवनी वापरली आपल्या कळी काढण्यासाठी, त्या बागांची कळी शेवगा असू द्या, डाळिंब असू द्या, लाकडावरच निघते, त्याला चौकीची गरज पडत नाही, लाकडावर कळी निघते. त्या कळीची लांबी अडीच ते तीन इंच असते आणि स्ट्रोक आता लांबी एवढी मोठी म्हणले जाडी तर अंगठ्यापेक्षाही मोठे. फोटो तसे अंगठे अंगठा असा लावून, माझाच अंगठा लावून असं फोटो काढलेत, म्हणजे लक्षात येईल कळीची जाडी कशी. आणि कळी तुम्ही बाग धरल्यापासून शंभर दिवसांनी संजीवनी सोडली तरी कळी निघणार, दीडशे दिवसांनी सोडली, तीनशे दिवसांनी सोडली, आणि कधी जरी सोडली कळी संजीवनी तरी कळी ही निघणारच. म्हणजे तुमची बाग चार महिन्याची आहे आणि आपल्याला आपल्याला कळी काढायची, तर मग संजीवनी वापरला आपण आणि संजीवनी वापरलं कळी निघणार, कळी निघती. पण पहिली जी फळं आहेत त्या फळांची साईज करून, त्या फळांचं पूर्ण पोषण करून एक्स्ट्रा तयार झालेल्या अन्नाच्या ऊर्जेच्या ताकदीवर नंतर कळी निघती. संजीवनी सोडली की लगेच कळी निघत नाही. संजीवनी सोडली, झाडात ताकद बऱ्यापैकी असेल तर लगेच कळी निघती, नसेल तर संजीवनीचा दुसरा डोस सोडल्यानंतर कळी निघती. पण कळी ही शंभर टक्के निघती. अगदी तुमच्या बागेला पाच महिने झालेले असू द्या, बागेला सहा महिने झालेले असू द्या, अगदी तुमची बाग हार्वेस्टिंग करून झालेली असू द्या, तुमची बाग आज तुटून गेली आणि लगेचच महाराज काय नाही आम्हाला लगेच आठ दिवसात बाग धरायची, कळी तुटून गेली आणि लगेच संजीवनी सोडायला आपण सुरुवात केली, लगेच कळी निघणार, छटणी नाही, ताण नाही, काय नाही, लगेच कळी निघणार. आणि आणखी एक महत्वाची महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. समजा आता आपण बाग धरली, बाग धरल्यानंतर सेटिंग वगैरे झालं, सेटिंग झाल्यानंतर साईज व्हायला सुरुवात होते. मग साईज व्हायला सुरुवात झाली की संजीवनी वापर सुरू झाला आपला की कळी निघायला सुरुवात होते. कधी फळं सेटिंग झाले, साईज झाली, शंभर ग्रॅमचं झालंय नाहीतर सत्तर ग्रॅमचं असू द्या, कळी निघायला सुरुवात होते. आणि नंतर जी कळी निघती म्हणजे आपण बाग धरल्यानंतर जे सेटिंग झाले त्याच्यानंतर जी कळी निघती मित्रांनो, ती कळी साडेतीन महिन्यात तुटती. बघा, मी ऑन रेकॉर्ड म्हणजे कॅमेरा समोर बोलतोय. काय केलं मित्रांनो, हे पटत नव्हतं कधी शेतकऱ्यांना, हे पटाय नाही, साहजिकच आहे, पटणारच नाही, त्यांचंही मला मान्य आहे.
पण काय केलं, सेटिंग झालं. सेटिंग झाल्यानंतर त्या प्लॅस्टिक पाऊचमध्ये तारीख लिहून ठेवली. त्या तीन कळी सेटिंग झाली मग त्या अंदाज असा तारखेचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण नवीन जी निघली कळी त्याच्यामध्ये ती कॅरी बॅग घालून असं पॅक करून ते ठेवलं. मग त्याच्यामुळे आपल्याला त्या दोन्हीतला फरक आहे ना तो लक्षात आला. म्हणजे असं वेळोवेळी आपण हा प्रयोग केला. त्या प्रयोगामुळं आपल्या ते लक्षात आलं की साडेतीन महिन्यात ही कळी शंभर टक्के तुटते. तर आपण कळी काढण्याचं जे तंत्र आहे ते तंत्र तुम्हाला सांगितलं की संजीवनीमुळे काय होतं. कसं आहे बरं का, आपण निसर्गामध्ये मदत करू शकतो, काय निर्माण करू शकत नाही आणि काहीही नष्ट करू शकत नाही. त्याच्यामुळं ह्या थोड्या गोष्टी आपण समजून जर घेतल्या ना, अहो शेती एवढी सोपी आहे ना, फक्त समजून घेणं गरजेचं आहे. आणि अध्यात्म आणि शेती, अध्यात्म आणि निसर्ग हे वेगळं वेगळं असं नाही, अध्यात्म निसर्ग एकच आहे. तर आपण थोडं कॉन्सन्ट्रेशन जर केलं तर ही इतकं म्हणजे आपल्याला सोपं आणि असं थोडंसं उलगडत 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 मित्रांनो हे जाणार आहे आपल्याला. एक व्यक्ती आला, ते अडचणी सांगितलं, बाबा महाराज असं असं होतोय, असा त्रास होतोय. मग मी म्हणलं बघ एक काम कर, मी सांगेल ते करावं लागेल तुला. यस, फक्त चप्पल वापरायची नाही, चप्पल वापरायची नाही. मग चप्पल त्याने वापरायला सोडून दिली. आता महिना झाला तर चप्पल वापरायला सोडून दिल्यानंतर जे वजन होतं म्हणजे पोट जास्त जास्त बाहेर दिसत होतं ते कमी झालं आणि दिवसभर फ्रेश वाटायला लागलं. काहीच कुठला व्यायाम नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे मी व्यायाम करायची विरोध होता असं नाही, कुठलाही व्यायाम नाही, काय वेगळं काय नाही. त्यानं गोळ्या, ट्रीटमेंट, आयुर्वेदिक, अजून कुठली ट्रीटमेंट ती वजन कमी करायची घेतली, पण फरक पडला नव्हता. पण फक्त चप्पल वापरायचं बंद केलं म्हणून फरक पडला. का फरक पडला मित्रांनो, तर चप्पल वापरायचं बंद केलं तर पृथ्वीतत्व ऍक्टिव्ह झालं त्याच्या शरीरातलं, बॉडीमधलं, सूक्ष्म देहातलं पृथ्वीतत्व बॅलन्स व्हायला लागलं की ऑटोमॅटिकच वजन कमी असेल तर वाढतंय आणि वाढलेलं असेल तर कमी होतंय. म्हणजे लाईव्ह उदाहरण एखाद्या पुढच्या मुलाखतीत ते चर्चा करू आपण त्यांना बोलवून घेऊन.
सांगायचं तात्पर्य काय की पंचतत्वाचा थोडासा अभ्यास केला पाहिजे. कळी काढताना बागेला अग्नितत्व वाढलेलं असेल तर कळी एका झटक्यात निघते आणि जलतत्व आणि अग्नितत्व बॅलन्स होऊन जर निघालेली कळी ती बरोबर तिचा स्ट्रोक मोठा असतो आणि तिचे शायनिंग, तिच्यातली रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते आणि तिच्या कळीची लांबी अडीच ते तीन इंच असते मित्रांनो. आणि ही निघालेली कळी म्हणजे बाळ लहानपणी जर मोठा असेल तर ते जसं त्याचं वय वाढेल तसं तसं ते तब्येतीनं स्ट्रॉंग होत जातं. मग हे निघा मोठी जर कळी जन्माला आली तर ती पुढं फळात रूपांतर होताना त्याचं मोठं होत फळ मोठं तयार होतं, वजनदार तयार होतं. मग आपण फक्त संजीवनी संजीवनीच वापरतो, कुठलं फवारणी सांगत नाही, कुठलं काय त्याला बुरशीनाशक नाही, कुठलं काय सुद्धा त्याला वापरायला सांगत नाही. आपण संजीवनी सोडली कळी निघली. आणि सगळ्यात महत्वाचं ते मधमाशी. मधमाशी तुम्ही डुप्लिकेट फुलं लावा, मधमाशी येते का? नाही येत. मग ते ओरिजिनल फुलालाच मधमाशी येते, तर त्याला मधमाशी कशी काय येते? ती कसं आहे बरं का, निसर्गाची देणगी आहे. कुत्र्याला कितीतरी अंतरावरून वास येतो, माणसाच्या हजार पट त्याला शक्ती येते. तसं मधमाशीला एनर्जी आहे. मधमाशी आकाश तत्वाचं प्रतीक समजलं तर ते वावगं ठरणार नाही. ती कळीकडे अट्रॅक्ट होती म्हणजे त्या कळीत भरभरून ऊर्जा तयार असेल, रस असेल, त्याचा गंध असेल, म्हणजे भरभरून जेवढी पाहिजे तेवढी ऊर्जा तयार झाली की ऑटोमॅटिक अट्रॅक्शन होतं मधमाशीचं. आणि एक विशिष्ट ऊर्जा तयार झाली की सेल्फ पॉलिनेशन सुद्धा होतं डाळिंबामध्ये, शेवग्यामध्ये. हे सगळ्या अनुभवाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, हे अनुभव घेऊन तुम्हाला मी सांगतो. आणि असं म्हणजे नुसतं मी सांगतोय अशातलं भाग ना, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट द्यायची जबाबदारी माझी असते. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी शेतकऱ्यांना सांगतो, तुम्ही जीवामृत वापरा, शिवामृत वापरा. महाराज ते जीवामृत सोडल्यावर ती काय म्हणतो आपण, ती शूट्स जास्त निघतात. जीवामृत सोडलं म्हणून शूट्स निघत नाहीत. आपली जमीन भुसभुशीत झाली, हवा खेळती राहील, त्याला वायुतत्व मिळालं. वायुतत्व अत्यंत गरजेचं आहे वनस्पतीला, माणसांना, वनस्पतीला. मग ते वायुतत्व किती, अहो डाळिंबामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के पाणी आहे, शेवग्यामध्ये ऐंशी टक्के पाणी आहे, टोमॅटो सारख्या वनस्पतीमध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आहे. इतर तत्व कमी झाली, जलतत्व जास्त झालं वनस्पतीचं. मग हे जर आपण कॅल्क्युलेशन केलं, समजा डाळिंबाला अठ्ठ्याहत्तर टक्के पाणी आहे, जलतत्व जास्त लागतंय, मग वायुतत्व एखादा टक्केच लागतंय. मग महाराज वायुतत्व एखादा टक्के कमी असलं म्हणून काय फरक पडतोय? नाकच दाबायचं नुसतं. आपल्याला फक्त वायुतत्वाची साठ टक्के गरज आहे, जलतत्वाची अठ्याहत्तर सॉरी बहात्तर टक्के गरज आहे. मग वा लगेच नाक दाबायचं, किती दम निघतोय, किती वेळ आपण जगू शकतो? फार थोडं काळ. आपण अंगावर पाणी घेतलं तर आपल्याला काय होतंय का? पण सारखंच पाण्यात बसून राहिले तर साईड इफेक्ट होणार. पण अंगावर पाणी ओतून घेतलं तर आपल्याला काय होतंय का? साईड इफेक्ट नाही, उलट प्रसन्न वाटतंय. का तर शरीरामध्ये बहात्तर टक्के पाणी आहे. अंगावर जर आग घेतली, अग्नी घेतला तर काय होईल? राखच होईल. का तर चार टक्के गरज आहे आपल्याला अग्नीची. आलं का लक्षात? म्हणून अग्नी थोडा जरी कमी जास्त झाला तरी आपल्याला हार्ट अटॅक येतो. वायू थोडा जरी कमी जास्त झाला तरी सगळं बिघडतं. म्हणून पोट बिघडल्यावर गॅस लगेच धरतं पोट. का तर अग्नी की वायू, अग्नी आला की वायू आलाच. आलं लक्षात? त्याच पद्धतीनं त्याला वायू तत्व जर नाही मिळालं कळी निघताना तर ते झाडाला ताकद मिळत नाही, त्याच्यात ऊर्जा तयार होत नाही. मग आता तुम शेतकऱ्यांचं म्हणणं काय की जीवामृत सोडलं की ती काय ते फोटो जास्त निघतात. आपण कसं कॅल्क्युलेशन, बाबा शंभर फळांचं सेटिंग झाले, डाळिंबाचं उदाहरण घेऊ, शंभर फळांचे सेटिंग झाले, शंभर फळांना पोसायला झाडावर दहा हजार पानं आहे ती उदाहरणार्थ. मग शंभर फळं पोसायला दहा हजार पानं गरजेची पुरेशी आहेत. हे कुठं कुठं सांगितलंय किंवा कुठं लिहून ठेवलंय? पानांचं अन्न तयार करणं कोणाचं काम आहे? अन्न तयार करायला मदत कोण करतंय? तर पानं. मग पानं जर कमी असेल तर ते अन्न आपल्या फळांना पुरेसं आहे का? तर नाही. मग ते झाड काय करणार? खोडातलं काडीतलं साठवलेलं अन्न त्या फळांना पोसायसाठी पाठवणार. पर्यायानं काय होणार? त्या झाडातली एनर्जी कमी होणार. म्हणजे काय होणार? झाडातली रोगप्रतिकारक शक्ती नष्ट होणार. नुसतं जगायचा कार्यक्रम चालू झाला. मग हिथं सगळ्यात मोठा गोळा आपला हिथं आहे, पानं भरपूर. आता तुम्ही म्हणताय नाही महाराज मग पानं लय झाली गर्दी होती, गर्दी झाली की हवा खेळती राहत नाही. अहो हवा खेळती राहण्यासाठी वरची हवा जास्त खेळण्यापेक्षा जमिनीत हवा खेळती राहणं जास्त गरजेचं आहे. वरची हवा आता वरनं बाग झाकली, मग आता आपण नॅचरली हवा हवा खेळती राहते आणि बाग झाकली आपण त्या पांढऱ्या कागदानं तर ते हवा खेळायला कंट्रोल येत नाही का? मग त्यानं काय साईड इफेक्ट होतोय का? ती अडचण कुठं आहे? हवा खेळत नाही कुठे? जमिनीत. जमीन तापत ठेवायचो, जमिनीला कोंबडखत घालायचं, शेणखत घालायचं, ती कुजलं की बरोबर पुकळी तयार होती. जमीन आपली ब्रेड सारखी भुसभुशीत पाहिजे, म्हणजे हवा खेळती राहते, म्हणजे अग्नितत्व ऍक्टिव्ह राहते जमिनीत. संपला विषय. पाणी तत्व, जलतत्व ऍक्टिव्ह राहते. जलतत्व आपलं साठतंय, साठून राहते. जमीन भुसभुशीत नसली, तुम्ही एका झाडाला दोनशे लिटर पाणी दिलं तरी ते पुरणार नाही. जमीन भुसभुशीत असली की गरजेपुरतं पाणी मिळालं वीस पंचवीस लिटर त्याचं भागतंय. सगळ्यात महत्वाचं काय तर जमीन भुसभुशीत असणं. हा पॉईंट देण्यात आला.
आणि जर जमीन भुसभुशीत नसेल तर हे साईड इफेक्ट झाडाला येणार. अहो आपण ठरवू शकत नाही की हजार शंभर फळं पोसायला दहा हजार पानं गरजेची आहे, ती झाड ठरवतं. मग आता आपण जीवामृत जर आठ दिवसाला पाच दिवसाला सोडलं आणि झाड फपवलं, झाड फपवून किती फपवणार आहे, किती माजणार आहे? चंद्रावर तर जात नाही झाड बाबा, लय जीवामृत झाले आणि झाड चंद्रावर गेले, लय आपण पोट्यात सोडलंय दोन तीन किलोचं फळ होऊन बसलंय डाळिंबाचं, आज कधी घडलंय? त्याची मर्यादा ठरलेली आहे. तसं पानांना झाडाला जेवढं गरजेचं आहे तेवढंच ती पानं तयार करणार आहे, लक्षात घ्या. जे जे त्याला ती ज्ञान दिलंय, समजा बघा ना आता डोळ्यात आपल्या मोटरसायकल चाललोय, डोळ्यात एक चिलट गेलं किंवा कचरा गेला तर काय होतो, डोळा लाल होतो. मग डोळा लाल का होतो? डोळा लाल ते काय होतं की मेंदू लगेच आदेश देतो की बाबा तिकडं रक्तसंचार वाढवा. कोण देतो आदेश? मेंदू. मग ते डोळ्यात रक्तसंचार वाढ वाढवला जातो आणि डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात होतं की मग पाणी आलं की बरोबर ते कचरा चिलट त्या पाण्याबरोबर वाहून बाहेर निघतं. साधी सोपी क्रिया. आपण सांगतो का हे मेंदू पटकन तू सांग ते चिलट गेले डोळ्यात ती लाल करायला सांग ती पाणी गाळाय सांग, असं मेंदूला आपण सांगतो का? ॲटोमॅटिक घडणारी क्रिया आहे ती, बरोबर. लगेच रिस्पॉन्स कुठं आहे? पोळलं, फोड येतो, अग्नी जलतत्व, अग्नी वाढावं लागलं गेली जलतत्व, बरोबर. जखम झाली कशानं फोड येतो का? नाही. अग्नी पोळलं म्हणजे अग्नी आणि फोड आला म्हणजे जलतत्व. सिस्टीम आहे निसर्गाची सिस्टीम. ह्या सिस्टीम मध्ये आपण इंटरफेअर करू शकत नाही. माणूस प्राणी सांगितलं ना मी, काही निर्माण करू शकत नाही, काय नष्ट करू शकत नाही. त्याच्या पद्धतीने चाललं पाहिजे हो. आपण निसर्गाच्या पद्धतीने चाललं ना आपल्याला अडचण नाही. मग झाड काय करतंय, अं, कळीला ताकद कमी पडायला लागली की मग ती सगळं खोडातलं मुळीतलं अन्न वर खिचून घेतंय, बरोबर. मग त्याच पद्धतीने आहे हो, जेवढी कळी आहे ना त्याला पोसाय, सेटिंग झाल्यानंतर त्याला पोसायला किंवा त्याला जगवण्यासाठी अन्न तयार करायची कॅपॅसिटी ठरली त्याचं वनस्पती, ती स्वतः स्वतः ठरवते ना. आपल्याकडे काय पॅरामीटर आहे, कुठलं मीटर आहे का, एवढं फळ पोसायला शंभर फळ पोसायला एवढीच पानं गरजेची आहे ती. म्हणजे काय आपण आपण काय शोध लावतोय हे स्वतः थोडं आपण स्वतः अभ्यास केला पाहिजे. त्याची ती जात ठरवतं की त्या फळांना पोसायला एवढी एवढी पानं गरजेची आहे ती. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या बारीक सारीक गोष्टी अजिबात ताण घ्यायची गरज नाही शेतीसाठी. हे पंचतत्वाचा अभ्यास केला शंभर टक्के यशस्वी होणार, काही अडचणी येणार नाही. फक्त आपल्याला देशी गाईचं महत्व समजून घेणं गरजेचं आहे. जगात एकमेव प्राणी आहे, ऑक्सिजन घेऊन ऑक्सिजनच माघारी सोडतो, एकमेव प्राणी आहे. आणि हे आपल्या पूर्वजांना त्या काळात कसं कळलं असेल. आणि विशेष आहे, देशी गाई फक्त भारतात आणि भारतातच आहे, भारताच्या बाहेर देशी गाई नाही.
हे सगळं कसं म्हणजे ऋषीमुनींचा किती मोठा अभ्यास आहे आणि किती मोठं तंत्र त्यांनी विकसित करून आपल्या समोर ठेवलंय. आता तुम्ही म्हणसाल महाराज इस्रायलनं एकोणीसशे काही बत्तीस का त्याच्यानंतर इस्रायलनं शोध लावला ड्रिप इरिगेशनचा. मित्रांनो, उज्जैनमध्ये राजा विक्रमादित्यांचं मंदिर आहे, आता मंदिर आहे, तो मोठा राजवाडा होता त्या काळातला. तिथलं वातावरण टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, झाडांना पाणी देण्यासाठी दगडी कारंजे, दगडी पाईपलाईन आणि दगडी कारंजे त्या काळात केलं होतं राजा विक्रमादित्यांच्या काळात. एसी सॉरी कूलर, एसीला काय करतात, नैसर्गिक कूलर, परत वॉटर सिस्टम, पाण्याची सिस्टीम, पाणी पुरवठा त्या काळात. तर पाण्याकडे सुद्धा आपण वळणार आहे. पाणी देण्याची पद्धत, पाणी साठवण्याची पद्धत, पाण्याची ऊर्जा. आज सायन्स सांगतंय मित्रांनो, आज सायन्स आपल्याला सांगतंय की पाण्याला स्मृती आहे, पाण्याला स्मरणशक्ती आहे. आपल्या पूर्वजांना, ऋषीमुनींना त्या काळात माहित होतं पाण्याला स्मरणशक्ती आहे. म्हणून आपल्याला ते संकल्प करताना हातात पाणी घेऊन त्या आपला संकल्प तो बोलायचा असतो आणि ते जमिनीवर सोडायचा असतो. का तर त्या पाण्याला स्मरणशक्ती आहे. पाणी आपला मेसेज वेगवेगळ्या तत्वात पोहोचवण्याचं काम करतं. म्हणून तो संकल्प आपण त्या संकल्पाची पद्धत आहे पाणी घेऊन संकल्प करण्याची. आलं लक्षात? लगेच तुम्हाला जोडून देतो उदाहरण. फक्त कसं झालंय, बाहेरच्याचं ज्ञान, त्यांनी पॅन्ट शर्ट घातला, आपल्या ऋषीमुनींनी धोतर घातलं, म्हणून त्यांचं स्टँडर्ड वाढलं, आपलं कमी झालं. ही आपला समज आहे. अजिबात नाही. न्यूटननं त्या कुणी गुरुत्वाकर्षणाचा न्यूटननी शोध लावला. आज ज्या विद्यापीठात ते न्यूटन शिकले त्या विद्यापीठानं आज जाहीर केले की न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला नाही, हा भारतीय ग्रंथामध्ये हा गुरुत्वाकर्षणाचा उल्लेख आढळतो असं त्यांनी जाहीर केलंय, आपण जाहीर केलेलं नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की निसर्गाच्या सानिध्यात राहावा. आज जेवढं तुम्ही उत्पन्न काढताय त्याच्या दोन ते तीन पट उत्पन्न तुमचं शंभर टक्के निघणार. आणि ह्यालाच पूरक, पंचतत्वाला पूरक, निसर्गाला पूरक अशी औषधं आहे, औषधं म्हणू शकत नाही. खनिज, परत वनस्पतीचे काय घटक, जमिनीच्या पोटातले काय घटक, तत्व बॅलन्स करणारे साठी हे काय घटक एकत्रित करून मी एक टॉनिक तयार केले. तुम्ही हळूहळू हे पंचतत्व शिकला ना, तुम्हाला माझ्या सुद्धा औषधांची गरज पडणार नाही. तुम्ही हे शिकून घ्या, समजून, एकदम सोपं आहे, काहीही समजून घेण्यासाठी अवघड नाही. आणि जिथं जिथं अडचण येईल तिथं मला तुम्ही फोन करा.
तुम्हाला कुठल्या विषयाची माहिती पाहिजे शेतीमधली, त्याच्यासाठी मला फोन करा. तुम्हाला कुठं शेतीमध्ये संदर्भात काय अडचण असेल तिथं मला फोन करा. तुमच्या पाठीशी मी मित्रांनो शब्द देतो, तुमच्या पाठीशी मी खंबीर खंबीरपणे उभा आहे. माझ्या जगण्याचा उद्देश, मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो, माझा डिप्लोमाही पूर्ण व्हायच्या आधीच मी कॉन्ट्रॅक्टर झालो. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला मी दीक्षा घेऊन या क्षेत्रामध्ये आलो. त्याच्यानंतर मला आयुष्याचा उद्देश की जेणेकरून सकारात्मक जगता यावं याच्यासाठी मला हे शेतीकडे वळायचं मला मार्गदर्शन मिळालं. प्रेमानंद महाराज, आमचे गुरु डॉक्टर शिवानी दुर्गा यांच्या प्रेरणेमुळं मी या क्षेत्राकडे वळालो. कारण कसं आहे बरं का, मी जो प्रयत्न करतोय, मी जो शेती संदर्भात जागरूकता आणण्याचा प्रयत्न करतोय, हा वादळामध्ये दिवा लावण्याचं काम करतोय हे मला सुद्धा माहिती आहे. मी वादळामध्ये दिवा लावतोय हे मला सुद्धा समजतंय, पण माझा प्रयत्न चालू राहणार आणि ह्याच्यात तुम्हाला मी यश शंभर टक्के देणार, ही जबाबदारी पूर्णपणे माझी आहे. आता मित्रांनो एवढंच या भागामध्ये आपली चर्चा, एवढीच चर्चा करून आपण थांबू. पुढच्या भागामध्ये, पाचव्या भागामध्ये लगेचच घेतो, कारण थोडं लेट झालं माझ्या त्या अध्यात्मामुळं, पूजा वगैरे माझी असतो त्या. आता पुढच्या भागात हे ऑक्टोबर हिट, ऑक्टोबरची हिट जी असती ती शेतीला कशी पूरक आहे हे आता पुढच्या भागामध्ये आपण सविस्तर याच्याबद्दल बोलू. हर हर महादेव.